हॅलो गायज, मी शिवम कादारे आपलं कोकणी साज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणातून आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणी साज यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, संपूर्ण देशभरात नवरात्री उत्सव आई शारदा मातेचा सुरू झाला आहे आणि संपूर्ण देशभरात तसेच आपल्या महाराष्ट्रामध्ये कोकणात विशेषतः म्हणजे घट बसले जातात. कुलदैवतेचे आणि ग्रामदैवतेचे प्रामुख्याने कोकणात घट बसवले जातात. तर मित्रांनो, 9 दिवस देवीचे घट मांडले जातात. त्यानंतरला दसरा असतो, सोने लुटून हा कार्यक्रमचं संपूर्ण संपन्न होत असतो संपूर्ण कोकणात. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे देवळात. आज पहिली माल लागली आणि घट बसले आणि आपली दसरगौर देखील आज येते. आपल्याकडं गौर येते. आपली जी गावची ग्रामदैवत आई महामाई देवी आहे, तिची दसरगौर आपल्या देवळामध्ये विराजमान होत असते. तर आज तिचं आगमन झालं आणि आता आपण देवळाचा आजचा कलर पिवळा आहे. आज पिवळी साडी देखील आईला नेसवलेली आहे. खूप सुंदर अशी जसा देखावा देखील आपल्या मंदिरामध्ये आईसाठी सजावट केलेला आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या मध्ये संपूर्ण आपल्या आई महामाई देवीच्या ग्रामदैवतमध्ये विराजमान झाले दसरगवर. तसेच काही लोककला देखील आता आपल्या देवळामध्ये असतात, कार्यक्रम असतात नियोजित 9 दिवसात. ते देखील आज काहीतरी भजन आणि शक्तित्वाचा कार्यक्रम असा आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आता मित्रांनो, कोंडावरून आपल्याला खाली गावात जायचं. आमचं ग्रामदैवत मंदिर खाली गावात असतं. आमच्याकडे जो आहे त्याला कोंड बोलतात आणि खाली गाव, आणि गावात अशा पद्धतीने हे मंदिर आहे. तिकडे आपण चाललो आहे आता. वाडीतील देखील मंडळी आपल्या बहुसंख्य असे चालत चालत जायचे पायी. आपण आता चला निघूया देवळाकडे जाण्यासाठी. तर मित्रांनो, फायनली आपण आपल्या गावदेवीच्या आई महामाईच्या मंदिरामध्ये आलो आणि हा भव्यदिव्य आपण सभामंडप बघतोय. तो हा ग्रामस्थांच्या सर्व सहकार्याने हा सभामंडप बांधलेला आहे आणि आकर्षक अशी विद्युत रोषणाई आपल्या गावदेवीच्या मंदिराला केली आहे. सजावट वगैरे खूप सारी सजावट या ठिकाणी केली आहे. इकडे समोर आपण रंगमंच पाहू शकतो. खूप सुंदर असा मोठा रंगमंच या ठिकाणी आपल्या ग्रामस्थांच्या सहकार्याने लाभलेला आहे. आणि इकडे खूप सारे असे भक्त भाविकजन, गावातील ग्रामस्थ, महिला मंडळ तसेच लहानतर मंडळ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि या ठिकाणी मनोरंजनासाठी खूप सारे कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. तर आज देखील कार्यक्रम आहे, संगटचा कार्यक्रम आहे, तसेच पांगारीचा भजन वगैरे या ठिकाणी भाविकांच्या मनोरंजनासाठी आहे. तर मित्रांनो, आधी आपण आपल्या गावदेवीच्या देवळामध्ये जाणार, जी दसरगौर आहे ती पाहणार आहोत. कशा पद्धतीने देवीला साडी चोलीचा मान देऊन कसे सजवले आहे, त्याबद्दल आपल्या गावातील देवांबद्दल जाणून घेणार आहोत. तर आता आपण देवळात जाऊया. तर मित्रांनो, हे आहे आपलं गावदेवीचं मंदिराचं मेन प्रवेशद्वार, मुख्य दरवाजा. खूप सुंदर अशी सजावट या ठिकाणी आपल्याला भेटते. रांगोळी वगैरे आपण पाहू शकता. खूप सुंदर पद्धतीची रांगोळी या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. तसेच आता इकडे दर्शनाला खूप सारी गर्दी आपल्याला पाहायला भेटत आहे. खूप सारे भक्त भाविक जण आपल्या आई महामाईच्या दर्शनासाठी आले आहेत. आपण पाहू शकता खूप सारी मंडळी या ठिकाणी आरती वगैरे सर्व झाले आणि खूप सारी मंडळी आपण पाहू शकता आपल्या आई महामाई देवीच्या दसऱ्याच्या दर्शनासाठी आमच्या रांगा लागल्या आपण पाहू शकता. तर आपल्या तिकडे सर्व इतर पाषाण आहे देवाची, ते देखील जाऊन आपण पाहणार आहोत.
तर मित्रांनो, आहेत आपले ग्रामदैवत श्री म्हामाई देवी ग्रामदैवत, इकडे खेमदेव आहेत, क्षेत्रपाल देव, खूप सारे देव आहेत. बाहेर श्री झोळाई देवी, तसेच चौंडाई देवी, तसेच वाघजाई, काळकाई देवी. इकडे असं मागे आपण फिरलं तर आपल्याला मागे दिसतात ते ग्रामीण देव असे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. तर इकडे मित्रांनो आपण पाहतोय तर हे आहेत आपले गावाचे रखवालदार असे ग्रामीण देव या ठिकाणी आपल्याला इकडे पाहायला भेटत आहेत. खूप सारी गर्दी आहे बघा, विद्युत रोषणाई खूप सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी विद्युत रोषणाई तसेच सजावट आपल्याला पाहायला भेटते. खूप मोठे मेहनत घेऊन सर्व ग्रामस्थांनी पूर्ण सजावट केलेली आहे. मित्रांनो, इकडे आपण पुढे गेला तर इकडे आपल्याला भेटेल शंभू महादेवांचं पिंडी काय सोबत आपल्या गणपती बाप्पांचं देखील इकडे मूर्ती आहे बघा. त्या ठिकाणी आपले गणपती बाप्पा खूप सुंदर अशी जुन्या पद्धतीची मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. तर मित्रांनो, इकडे पाहू शकता खूप सुंदर अशी इकडे देखील आणि इकडे गारण घाललं जाते, आपण पाहू शकता.
तू सोलापूर गावात बाय माझी आईशी गादीवरती आलेली आहेस, तशीच बाय माझी आईशी तुझ्या रावलामध्ये बाय माझी आईशी जसा बाय माझी आईशी रंगाचा रंग शोभेचा शोभा बाय माझी आईशी आजपर्यंत बाय माझी आईशी वाढवलास, असाच बाय माझी आईशी रंगाचा रंग शोभेचा शोभा बाय माझी आईशी वाढवतेस, तशीच बाय माझी आईशी सोलाना गाव चतुर्सीमा बाय माझी आईशी तशीच तुझ्या चरणाशी बाय माझी आईशी हात जोडून बाय माझी आईशी उभी आहे, तशीच बाय माझी आईशी आजूबाजूची बाय माझी आईशी ग्रामस्थ मंडळी, तसाच बाय माझी आईशी नाचवाली मंडळी बाय माझी आईशी तुझ्या रावलामध्ये आलेली आहेत, तसाच बाय माझी आईशा तुला सोलाने गावाचा बाय माझी आई तुला आरस घालतोय, याप्रमाणे बाय माझी आईशी तू मान्य करून घेतेस. एकांतर बाय माझी आईशी सोलाने गावाला बाय माझी आईशी चतुर्सीमेला पाकाली घे, जी बाय माझी आईशी होजली काम असतील ही बाय माझी आईशी रंगाच्या रंगान शोभ्याच्या शोभान बाय माझी आईशी चालू दे बाय माझी आईशी, तशीच बाय माझी आईशी जी बाय माझी आईशी मुंबईकर मंडळी बाय माझी आईशी तिकडं परदेशात आहे ही तुझ्या बाय माझी आईशी जशी बाय माझी आईशी त्यांना रजेची बाय माझी आईशी सुटणूक होईल, तशीच बाय माझ्या तुझ्या चरणाशी इथं हजर राहतील, तशीच बाय माझी आईशी आज बाय माझी आईशी चारीकडची चार माणसं बाय माझी आईशी तुझ्या या रावलामध्ये आलेले आहेत, तशीच बाय माझी आईशी गाव प्रजेला आलेल्या सोलाने गाव बाय माझी आईशी जनतेला बालगोपालाला बाय माझी आई सुखाचा सन्मान करतेस, किडका मुंगी दूर कर, 72 कोटीची विघ्न असतील दूर करून बाय माझी आई सुखाचा मार्ग द्या. आणि याप्रमाणे बाय माझी आईशी सोलाने गाव तुला आज घालता अर्ज आसमान कर शब्द आसमान.
मित्रांनो, या ठिकाणी आई महामाईला गारण घातलं आहे, कारण संपूर्ण 9 दिवसाचा जो कार्यक्रम आहे तो मोठ्या आनंद आणि उत्साह सुख संपन्न पद्धतीने साजरा व्हावा यासाठी आईला आता गावातील पाटील बंधूने गारण घातलं. आपण पाहू शकतो खूप सुंदर अशा पद्धतीने गारण या ठिकाणी आई महामाईला साखर घातलेलं आहे. खूप छान पद्धतीने आपण पाहू शकता या ठिकाणी साखर झाली आणि आता इकडे पुढे आपले मनोरंजनात्मक कार्यक्रम या ठिकाणी चालू होणार आहेत. मित्रांनो, आता आपल्यासोबत ग्रामविकास मंडळ शेरवलीचे ग्रामीणचे अध्यक्ष बाबा पाटील आपल्यासोबत आहेत. तर बाबा, आज आपल्या शेरवली गावच्या आई म्हामाई देवीचा आज दसरगौरीचं आगमन झालं आणि आपल्या शेरवली गावच्या नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. तर हा संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन कशा पद्धतीने केलं आहे?
ठिकाणी नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं शेरवली गावामध्ये गेल्या वर्षापासून आम्ही हा दसरा उत्सवाचा कार्यक्रम संपूर्ण गाव एका विचारानं ह्या मंदिरामध्ये देवी आणण्याचा उपक्रम सुरू केला. त्याला ह्या दुसरं वर्ष आहे. इथं आणण्याचा उद्देश असा की टोटली संपूर्ण गावातली जी आमची ग्रामीण भागातली मंडळी आहे ती इथं एकाच ठिकाणी यावी, यांनी सगळ्यांनी एका ठिकाणी येऊन आनंद घ्यावा हा दृष्टिकोन समोर ठेवून आम्ही त्या पद्धतीनं विचार केला संपूर्ण गावानं आणि मग देवी ह्या मंदिरामध्ये आणण्याचा उपक्रम सुरू केलेला आहे. त्याला हे दुसरं वर्ष आहे. बरीचशी मंडळी बाहेरच्या गावातूनही या कार्यक्रमासाठी येतात. कार्यक्रमासाठी आल्यानंतर प्रत्येकाचे काही कार्यक्रम असतात, भजनांचा कार्यक्रम असतो, नाचाचे कार्यक्रम असतात, त्याचबरोबर महिलांचे सुद्धा इथं भजनांचे कार्यक्रम असतात आणि त्याप्रमाणे सगळी आनंदाने इथे येतात. आनंदानं देवीचं दर्शन, ग्रामदेवतेचं दर्शन घेतात आणि समाधानानं आनंदानं काही देवाला नवस सुद्धा आमच्या इथं करतात आणि ते नवस बऱ्यापैकी म्हणजे बऱ्याच लोकांचे जे जे बोललेले नवस आहेत ते ते ह्या देवीनं पूर्ण केलेले आहेत. म्हणून त्या पद्धतीची ही देवीला लोक या नवस करण्यासाठी सुद्धा आमच्याकडे येतात आणि त्या पद्धतीनं हा उत्सव, हा सोहळा आनंदानं पार पडतो. त्याचबरोबर मंडळी जी आमची आहे ती सुद्धा प्रत्येक आता आम्ही 8 दिवस हा कार्यक्रम, 9 दिवस हा कार्यक्रम सुरू करतोय, म्हणजे चालू ठेवतोय. आणि त्याचबरोबर त्या मुंबईत सुद्धा ज्या ज्या दिवशी जी जी मंडळींची पाळी असते त्या पाळीला देवीचं दर्शन करण्यासाठी ही गावात इथं मंदिरामध्ये ती मुंबईकर मंडळी येतात आणि ह्या 9 दिवसाच्या उत्सवाचा आनंद घेतात. अशा पद्धतीनं हा कार्यक्रम आज 9 दिवस चालणार आहे. कुठल्याही पद्धतीची अडचण, कुठल्याही पद्धतीचा वादविवाद न होताना सगळे सुखानं समाधानानं हा आम्ही उत्सव साजरा करतो आणि एवढं बोलतो, इथंच थांबतोय.
खूप सुंदर अशी माहिती आपल्याला पाटील बाबांनी, तसेच आता आपल्या गावचे शिक्षक म्हणजेच आपले आदरणीय शिक्षक दोडकरे गुरुजी आहेत, त्यांच्याकडून देखील या नवरात्र उत्सवाबद्दल थोडंसं माहिती जाणून घेणार आहोत. दोडकरे गुरुजी, आज संपूर्ण नवरात्र आपल्या शेरवली गावच्या आई म्हामाईच्या गौराईच्या आगमनाने आज संपूर्ण सुरू झाले आणि या संपूर्ण नवरात्रीबद्दल आपणास काय वाटतंय?
एकंदरीत बघायला जर आपण गेलो तर शेरवली गावामध्ये नवरात्र हा उत्सव अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जातो आणि 9 दिवसामध्ये हा कार्यक्रम सादर करत असताना या ठिकाणी अनेक गावावरून भजनं येतात, त्याच्यानंतर काही नृत्य मंडळ येतात आणि इथं आम्हाला वृद्धिंगत करतात. आमच्या परीनं आम्ही त्यांची सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो आणि सगळं गावाच्या एकीमुळे सगळं साध्य होत आहे. सगळे ग्रामस्थ याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतात आणि एकमेकांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम या ठिकाणी उत्तमरित्या पार पडला जातो.
तर मित्रांनो, खूप सुंदर अशी माहिती आपल्याला दोडके गुरुजी. तर मित्रांनो, हा संपूर्ण कार्यक्रम पार पडतोय तो संपूर्ण गावकऱ्यांच्या सहकार्याने हा पार पडतोय. तर एकट्या माणसाच्या सहकार्याने पार नाही, पूर्ण गाव एकत्र असल्यामुळे हा संपूर्ण कार्यक्रम पार पडतोय. भव्य दिव्य आपण सभामंडप मगाशी बघितला, खूप मोठा असं सभामंडप आपल्या ग्रामस्थांच्या सहकार्याने या ठिकाणी उपस्थित बांधण्यात आला आहे.
भले मोठं सभा मंडप आपण इकडे पाहतोय. तर मित्रांनो, हे संपूर्ण खूप ग्रामस्थांची सर्व मेहनत आहे आणि त्यामुळे हे शक्य झालं आहे. कारण आज पावसाचे दिवस आहेत, पावसामध्ये नागरिकांना भक्तांना सुरक्षित बसता यावे, हे पाऊस लागता कामा नये यासाठी सर्व ग्रामस्थांनी मिळून हे भव्यदिव्य असं मंडप या ठिकाणी उभारण्यात आलं आणि खूप सारे आपल्याला ग्रामस्थ या ठिकाणी बसलेले पाहिजे. आता थोड्या वेळात इकडे कार्यक्रम चालू होणार आहे. तर मित्रांनो, उपस्थित थोडी कमी, आता हळूहळू सर्व लोक या ठिकाणी येणार, बाहेरून गावातून लोक वगैरे या ठिकाणी भक्तजन या ठिकाणी देवीच्या दर्शनात, कारण हाकेला आणि नवसाला पावणारे असे आपल्या आई महामाईचा महिमा आहे. यासाठी खूप सारे दुरून असे भक्तजन मंडळी या ठिकाणी येत असते. कारण आता आपल्यासोबत आहेत आपले राक्षे आपल्यासोबत आपल्या या नवरात्री उत्सवाबद्दल, आपल्या शेरवली गावच्या नवरात्री उत्सव थोडे दोन शब्द सांगतात, ते आमच्याकडे आपण या संपूर्ण नवरात्री उत्सवाबद्दल थोडंसं जाणून घेऊया.
या ठिकाणी जो नवरात्र उत्सव चालू आहे, परंपरागत उत्सव करण्याचा प्रयत्न ग्रामस्थ करीत असतात. विशेषतः या उत्सवाला आणि या मंदिराला फार 300-400 वर्षापूर्वीचा इतिहास आहे आणि या इतिहासाच्या अनुषंगाने या ठिकाणी पारंपरिकता जपण्याचा प्रयत्न ग्रामस्थ करत आहेत. या ठिकाणी जी देवी आणली जाते ही सुद्धा पारंपरिक वेशामध्ये सादर करण्याचा प्रयत्न होतो. त्याचबरोबर या ठिकाणी काही नवसाची परंपरा आहे, फार जुनी परंपरा आहे. हे नवसाला देवी पावते असा जो या देवीचा जी ख्याती आहे, ख्याती सुद्धा अगदी सत्तर सपाटीपर्यंत पोहोचलेली आहे. म्हणजे जे बंदर याच्यामधले सर्व गाव आहेत, या सर्व गावांमध्ये या देवीची ख्याती आहे. आणि अशा पद्धतीने नवसाला पावणारी देवी म्हणून या शेरवली गावातील या नवरात्रीच्या देवीचा म्हणजे म्हामाई देवीचा एक नावलौकिक आहे आणि तो असा उत्तरोत्तर वाढत जाणार आहे. यापूर्वी वारकऱ्यांच्या घरी ही देवी येत होती, परंतु यापूर्वी अनेक अशी गर्दी व्हायला लागली आणि त्याच्यामुळं ग्रामस्थांनी विचार करून देवाचा कौल घेऊन हा मंदिरामध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम, यामध्ये अनेक या कार्यक्रमाचे पैलू पाडले जातात. 9 दिवसामध्ये अनेकविध कलाकृतीने भरलेला असा हा 9 दिवसाचा कार्यक्रम, याच्यामध्ये
मग नृत्य असेल किंवा भजन असतील किंवा पारंपरिक नाच असतील, महिलांचे पारंपरिक असतील या पुरुषांचे पारंपरिक असतील, अशा पद्धतीनं वैशिष्ट्यपूर्ण असा हा नवरात्रोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. आपण सर्वांनी या ठिकाणी भेट देऊन आवर्जून या देवीचं दर्शन घ्यावं अशी बुडवळ ग्रामस्थांच्या तर्फे विनंती.
मित्रांनो, या ठिकाणी राक्षकांनी खूप सुंदर अशी माहिती या ठिकाणी आपल्या आई महामाईचा प्राचीन इतिहास देखील या व्हिडिओ आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. खूप सुंदर असा प्राचीन इतिहास आपल्याला काकांनी सांगितला. तर मित्रांनो, या ठिकाणी आलेल्या सर्व भाविक भक्तजनांना या ठिकाणी प्रसादाची व्यवस्था देखील केली आहे. इकडे बघा, हे सर्व प्रसादाची व्यवस्था भाविकांसाठी केलेली आहे. आई महामाईचा प्रसाद आहे. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत आपले भुवड बाबा आहेत आपल्यासोबत. तर बाबा, आज आपल्या आई महामाईच्या दसरगौरीच्या आगमनाने आज आपल्या शेरवली गावच्या नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. तर संपूर्ण या कार्यक्रमात आपल्याला काय वाटते?
असं वाटतंय म्हणजे गेल्या वर्षापासून या आपल्या गावदेवी मंदिरमध्ये आपण म्हणजे गौरीचं आगमन करतो आणि यावर्षी म्हणजे हे दुसरं वर्ष आहे. खूप आनंदाच्या वातावरणात सर्व ग्रामस्थ, आजूबाजूच्या परिसराचे सर्व म्हणजे म्हणजे भाविक सगळे दर्शनासाठी देवीच्या येतात आणि त्यांना म्हणजे आमची देवी म्हणजे साक्षात म्हणजे नवसाला पावणारी आहे असं काय म्हणण्यास हरकत नाही. त्याच्यामुळे सर्व आनंदाचं 10 दिवस वातावरण असतं. अगदी सर्व ग्रामातील महिला, पुरुष वर्ग अगदी सर्व उपस्थित राहून अगदी मग रात्रीचे 2 वाजत 4 वाजत तिथपर्यंत थांबलेले असतात आणि त्या आनंदात हा दसरा उत्सव साजरा करीत असतात.
तर मित्रांनो, आपले भुवड बाबा यांनी खूप सुंदर अशी माहिती आपल्याला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे. खूप धन्यवाद बाबा.
आम्हा वरदान महामाई देई आम्हा वरदान महामाई देई आम्हा वरदान. प्रत्येक जनांचे करतो विषय मंगलमूर्ती रूप सुंदर मनोहर गणरायाचे मंगलमूर्ती आनंद करती गाजती कीर्ती गजानन मूर्ती. देव श्री गणेशा पावन झाली धरती, देव श्री गणेशा पावन झाली धरती, देव श्री गणेशा पावन झाली धरती.
गणेशा पावन झाली धरती, देवा श्री गणेशा पावन झाली धरती. रूप सुंदर कृष्ण मनोहर गणरायाचे मंगलमूर्ती. रूप सुंदर कृष्ण मनोहर गणरायाचे मंगलमूर्ती. आनंद जगती आसत कीर्ती येते मनाला स्फूर्ती. गणराया माझा पावन झाली धरती, गणराया गणेशा पावन झाली धरती. झाली धरती गणराया माझ्या पावन झाली धरती.